Shravan मासानिमित्त बाळापूर येथील राजपूतपुरा परिसरातील शिवभक्त दुर्गेश सिंह शेखरवार या शिवभक्तानं ओंकारेश्वर ते बाळापूर पदयात्रा करून दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवजीला जलाभिषेक केला. बाळापूर शहरातील राजपूतपुरा परिसरातील शिवभक्त दुर्गेश सिंह राधेलाल सिंह शेखरवार या एकट्या शिवभक्तानं मध्य प्रदेशातील श्री क्षेत्र ओंकारेश्वर ते बाळापूर 8 दिवस पदयात्रा करून श्रावण महिन्याचा दुसऱ्या श्रावण सोमवारी राजपूतपुरा परिसरातून या शिवभक्तांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली असून राजपूतपुरा परिसरातील वैदवेश्वर महादेव शिवजीला ओंकारेश्वर येथून आणलेल्या जलतीर्थानं जलाभिषेक केलाय. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.